Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
मनसेची सातारा विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने दोन दिवसीय आढावा बैठक उत्साहात. आगामी विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या दोन दिवसीय आढावा बैठकांचं आयोजन करण्यात आले. आगामी होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने महाराष्ट्र नवनिर्माण सेना जय्यत तयारीने निवडणुकीच्या रिंगणात उतरली आहे. त्या संदर्भात पक्षप्रमुख राज ठाकरे यांच्या आदेशान्वये जिल्हानिहाय तसेच तालुकानिहाय आढावा बैठकांचं आयोजन करण्यात येत आहे. सातारा जिल्हा विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने दिनांक नऊ रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख नेते शिरीष सावंत, ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुधीर पाटसकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वीज कामगार सेनेचे सरचिटणीस रवींद्र शेलार, ठाणे विभाग अध्यक्ष संदीप साळुंके, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वीज कामगार सेनेचे उपाध्यक्ष संदीप चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत सातारा येथील अजंठा चौकातील हॉटेल अलंकार इथं आढावा बैठकीच्या अनुषंगाने साताऱ्यातील उमेदवाराची चाचपणी करण्यात आली. यामध्ये पक्षातील व इतर पक्षातील लोकांनी उमेदवारीसाठी इच्छुक असल्याचे सांगितले. सातारा जिल्ह्यात मनसेची ताकद लक्षात घेता मनसेला नक्की यश मिळेल. आम्ही केलेली कामं, लोकहिताची आंदोलने, मनसे सैनिकांची एकजूट, राजसाहेबांचा करिश्मा आणि नवनिर्माण घडवण्यासाठी जनता नक्की आम्हाला कौल देईल, असे मत जिल्हा अध्यक्ष धैर्यशील पाटील व युवराज पवार यांनी बोलताना व्यक्त केले. आता लढायचे ते जिंकण्यासाठीच, असा ठाम निर्धार जिल्हा अध्यक्ष धैर्यशील पाटील, युवराज पवार यांच्यासह मनसे पदाधिकाऱ्यांनी यावेळी केला. या बैठकीसाठी महिला अध्यक्षा सोनालीताई शिंदे, क्षीरसागर ताई, विद्यार्थी सेना सागर कट्टे, रोशन भोसले तसेच सर्व जिल्हा उपाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, उपतालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, शाखा अध्यक्ष, संघटक, सचिव, पदाधिकारी, शेकडो मनसैनिक उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
आज आम्ही सर्व सातारा जिल्ह्यातून सर्व तालुकावाईज सर्व पदाधिकाऱ्यांच्या इथं जमलेलो आहे. आम्हाला साहेबांचा आदेश हा आम्हाला अंतिम असतो. जो साहेब आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही विधानसभेमध्ये काम चालू करणार आहोत. आज साहेबांनी आमचे महाराष्ट्राचे प्रमुख पद सर्व नेते आज इथं आम्हाला पाठवून आम्हाला जे आदेश देतील त्यांचं आम्ही पालन करून पक्ष कसा घरोघरी पोचवायचा आणि विधानसभेमध्ये कशा सीटा आम्ही निवडून आणायचा आम्ही प्रयत्न.
पक्ष.
आज आमच्या पक्षाचे आदरणीय नेते श्री शिरीषजी सावंत साहेब, उपाध्यक्ष श्री पाटसकर साहेब, आमचे ठाण्याचे शहराध्यक्ष मोरे साहेब, रवींद्र शेलार साहेब, आज या प्रमुख मुंबईच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आज विधानसभेवाईज आज आढावा बैठक आहे. आता आज आढावा बैठकीत प्रत्येक कार्यकर्त्यांच्या भावना ह्या जाणून घेतल्या जातील, तिथल्या विधानसभेतल्या समस्या जाणून घेतल्या जातील. आज फक्त प्रमुख पदाधिकाऱ्यांचीच बैठक आहे. पदाधिकाऱ्यांशी जी चर्चा होईल तर विधानसभेच्या पूर्वी एका मेळाव्याचा आम्ही त्यानंतर पदाधिकाऱ्यांच्या सगळं विचार विनिमय करून एक मेळाव्याचं आयोजन.
आज आमचे पक्षाचे जे नेते आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली आजची ही आढावा बैठक आहे. त्या आढावा बैठकीचं नियोजन असं आहे की कुठल्या कुठल्या तालुक्यामध्ये आपली काय परिस्थिती आहे आणि कोण कोण उमेदवार असावे याची एक चर्चा श्री सावंत साहेबांशी तिथं केली जाईल आणि त्या प्रकारे ते पुढं साहेबांशी बोलतील. फक्त साहेबांनी आता सांगितलेल्या पद्धतीने त्यांची मानसिकता अशी आहे की या ठिकाणी निवडणूक लढवायची आहे.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.